नमस्कार मंडळी, आज आलेलो आहे आपण शिरंबे मैदानामध्ये आणि आज शिरंबे मैदानामध्ये महाराष्ट्रातली A1 जोडी हिंद केसरी बकासुर आणि मथुरची जोडी आज पाळणार आहे. आज सप्तहिंद केसरी मन्याबाईचे मालक पण आज इथं उपस्थित आहे नाना जवळेकर, त्यांच्या हस्ते आज बकासूरचा आणि मथुरचा सत्कार पण होणार आहे. आज थोडक्यात मुलाखत घेतली आहे आणि आज पाहू शकता ही प्रचंड प्रमाणात आज मथुर आणि बकासूरचे फॅन फॉलोअर्स पण आज मथुरला आणि बकासूरला पाहण्यासाठी आलेले आहे. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. वैभव शेठ नमस्कार.
नमस्कार.
आजच्याला शिरंबे मैदानामध्ये सगळ्यांची लाडकी जोडी सप्तहिंद केसरी बकासुर आणि मथुर ही आज जोडी पळणार आहे का? काय
फेरा काढणार आहे.
आज जे चाहते बकासूरचे, आज खूप अशी प्रचंड प्रमाणात गर्दी आहे बकासूरला पाहण्यासाठी.
दोन्ही बैल महाराष्ट्राची लाडकी बैल आहेत. ते आज दोन्ही बैल प्रतिस्पर्धी होते मैदानात. आज ती दोन्हीच बैल एकत्र पाळणार आहे, त्याच्यामुळे एवढी गर्दी आणि सगळ्या दोन्ही बैलांचे फॅन फॉलोअर्स आलेत मैदानात बघायला.
आजच्याला बकासुर आणि मथुरचा आधी फेरा झालता का कधी?
नाही, कधीच नाही.
पहिल्यांदाच आज, त्यामुळे एवढे चाहते वर्ग आहे आज.
हा, पहिले. हो, एवढे लोक आले.
आज सप्तहिंद केसरी मन्याबाई आज त्यांचे मालक आज इथं उपस्थित आहे, नाना जवळेकर आज येणार आहे आणि आज सप्तहिंद केसरी बकासुर आणि मथुरचा त्यांच्या हस्ते सत्कार होणार आहे. काय सांगता आज त्या मन्याबाईबद्दल काय सांगा?
हा, म्हणजे त्यांच्या दावणीला पण असा बैल होता, जशी या बैलांची क्रेज आहे सातारा छकडेमध्ये, तसे चार बैल त्या बैलाची क्रेज होती आणि तो बैल आपल्या सगळ्यांना आता सोडून गेलेला आहे. त्याच्यामुळं मग त्यांच्या मान्याच्या मालकाच्या हस्ते आज मी काहीतरी वेगळं सँडी भाऊच्या संकल्पनेतून काहीतरी वेगळं करून त्यांनी आज हा सत्कार ठेवला त्यांच्या हस्ते.
आज सँडी भाऊनी हे नियोजन केलेले का सगळं?
हो, सगळं त्यांनीच केले, त्यांच्या संकल्पनेतून आले सगळं.
ज्यावेळेस सप्तहिंद केसरी बकासुर मन्याबाईच्या दर्शनासाठी वाघो येथे आला होता, त्यानंतर बकासुर प्रत्येक जाईन त्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरलेला आहे.
हा,
एक प्रकारे मन्याबाईचा आशीर्वादच मानायला लागला.
तसं म्हणलं तरी चालेल. बैलाचा आशीर्वाद लागला बकासूरला. तिथून मागे हरवत होती, जेव्हा बसून याचे मान्याचं दर्शन घेऊन बैल आलाय तेव्हा बसून तर बैल गुलालात आहे, गुलाल मार नाही खाल्ला कुठे.
आता सर्वांचं लक्ष आहे जे चार बैलामध्ये, ज्यावेळेस तुम्ही आले होते त्यावेळेस एकदा म्हटले होते की बकासूर हा चार बैलामध्ये एकदा पळावा, अशी सगळ्यांची इच्छा आहे.
वाण्याचे मालक ते आमचं नियोजन करणार आहे. ते म्हणलेले आहे म्हणजे बैलाला सध्या थापायची सवय ना, त्याच्यामुळे तिथं आतमध्ये बैलाला थापून आणि बैल पण जरा या चांगला शिस्तीचा बैल घालून मग गाड्यात घालणार त्यांना.
बकासूर आज ज्यावेळेस मथुर बरोबर पळेल तर आज पब्लिक जे दिसतात आपल्याला चाहते वर्ग, आज खूप असं पब्लिक आहे, फॅन फॉलोअर्स खूप लांब लांबून आलेले आज.
हो, आता ते आता बोलले.
आज मुंबई वगैरे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात म्हणायला तर काय हरकत नाही.
हो, महाराष्ट्रातून आलेले आहे. त्या बैलांवर खरंच जीव आहे त्या पब्लिकचा आणि महाराष्ट्राची लाडकी बैल जोडी, त्यांच्या इच्छेखातीर आपण आज दोन्ही बैल एकत्र आणली.
आपली नवीन खरेदी होती आता एक, त्या खरेदीबद्दल काय सांगसान?
हा, साम्राज्य पण आता चांगला पळतोय, नियोजन होत नाही जरा चांगलं, पण लवकरच राहील मैदानात, फायनल राहील. उद्या पळणार आहे पटरावाडीला.
आज जेवढी बैलगाडा क्षेत्रात मैत्री आहे, त्या मैत्रीबद्दल काय सांगसान? आज पाहिलं तर बकासूर आणि मथुरचे जे चाहते वर्ग आहे खूप आलेले आहे. आज एक प्रकारे वेगळे वेगळे पण बघायला भेटत आज मैदानामध्ये.
मैत्रीतलं काय होत होतं, दोन्ही बैलांचे फॅन फॉलोअर्स दोघांमध्ये वादविवाद होत होते, मग ते वादविवाद बंद होतील या फेऱ्याच्या ह्याने, ह्या नियोजनच्या ह्याने, म्हणून ही गाडी आपण आज पळवली, पळवायचा निर्णय घेतला.
अखंड महाराष्ट्राच्या म्हणजे जे कानाकोपऱ्यातनं जे बैलगाडा शौकीन मथुर आणि बकासूरचे जे फॅन फॉलोअर्स आलेले आज पाहतच असाल तुम्ही, आज मथुर आणि बकासूरचा आज एक फेरा आहे इथं शिरंबे मैदानामध्ये.
हो.
तर आज एक सुंदर जोडी पाळणार आहे मैदानामध्ये आणि आज सप्तहिंद केसरी मन्याबाईचे मालक पण नाना जवळेकर पण आज इथं येणार आहे आणि आज त्यांच्या हस्ते सत्कार होणार आहे.
हो,
तर मथुर आणि बकासूरला पुढील वाटचालीसाठी सर्वांकडून शुभेच्छा देऊया.
धन्यवाद.